आता ऐका माय बाबा, शाहीर साहेब, शाहीर मॅडमची शाहिरी. शांतता असू द्या. पहा, म्हणतात नाही, बोल बोलाची वाट पाहते, गोष्ट येते झगड्याची. मगाशी बोललो होतो, बरोबर आहे? काय बोललो होतो? काही वाईट बोललो होतो? पण सवय आहे या बाईला खाजवाची, सवय आहे या बाईला खाजवाची. का गतकरण आहे का? काही गतकरण आहे का तुला खाजवाची?
अगे मा.
चांगल्या खऱ्याने खाजवून देतो, लक्षात ठेव.
खाजवा खाजवा.
तुला काय वाटते? जेव्हा पाहावा तेव्हा हे तोंडाची मुजोरी दाखवते. जेव्हा पाहावा तेव्हा हे तोंडाची मुजोरी दाखवते.
दाखवते.
जेती भेटला नरक तेथीच बंडी आपली माकवते.
की माय.
कशासाठी?
कशासाठी?
कशासाठी बंडी माकवते?
कशासाठी वा?
समजून जा, समजने वाले को इशारा काफी. हा, पहा, ह्या बाईचे शब्द पहा. सर्व ढिला आहे.
का म्हणाल्या?
सर्व ढिला आहे.
ढिल्ला.
तर मला सांग, कोणत्या दिवशी तू या गोष्टीची परीक्षा घेतली?
ए देवा.
हे ढिला आहे का काय आहे हे कशावरून तुला माहित? हा, म्हणजे याचा अर्थ तुला कडक पाहिजे, गरम.
कडक.
हा, गरम पाहिजे. नाही, थांब, तुला गरम करून देतो, थांब. रागाला यायचं नाही, लक्षात ठेव.
चांगले जा.
हम कोई गांडू भड़वे की औलाद नहीं.
असं.
तो गांडू भड़वे की औलाद है हम, यानी हम गांडू भड़वे की औलाद है. ठीक आहे, काही हरकत नाही. अरे, नाल्या धोट्याचा उगम होते, पाणी वाहते दऱ्यान खोऱ्यात.
खोऱ्यात.
या नाल्या धोट्याचा उगम होते, पाणी वाहते दऱ्यान खोऱ्यात.
हा.
ती त्याच कामाची आहे म्हणून दरवर्षी नजर राहत. त्याच कामाची आहे काय रंगारे त्या मोऱ्यात?
काही नाही.
हा, नसल्या कामाची नाचन टिपली येऊन उसण्या तोऱ्यात.
असं.
नसल्या कामाची नाचन टिपली येऊन उसण्या तोऱ्यात.
तोऱ्यात.
ए सुरमा, बंद कर आपली राम ठाकूरकी मिट्टू घे बरं आपल्या झोऱ्यात.
घे घे.
हा, मिट्टू मिट्टू रोज मारायला ना, चांगली सांभाळून ठेव ना.
चोट मारेल बाबा.
हा? या राजकारणाची मजा
दिल्ली.
या राजकारणाची मजा राजधानी दिल्लीत, मांस खाण्याची मजा जशी त्या बकऱ्याच्या नल्लीत.
आहा.
ए डुकरासारखं जगणं व्यर्थ ठरते तुझं, अशी या गावठी कुत्रीची चळवळ त्या गंगा जमुनाच्या गल्लीत.
अरे वा.
हा?
त्या गलीत का मग?
गल्लीत काय आता काय बोलावा. ठीक आहे, या गोष्टीचा या शब्दाचा जर उत्तर नाही दिलं त्या तुऱ्याची खानदान नाही, लक्षात ठेव जो. तुला काय वाटतंय? सावन हो या भादो मजा आती है वृंदावन के होली में.
हाय.
तुम्हाला माहित आहे तिकडे वृंदावन मध्ये कशा होळ्या होतात, कशा सावन होत आहे. सावन हो या भादो मध्ये आती है वृंदावन के होली में.
होली में.
क्या छुपा के ले जा रही थी तू अपने चोली में?
चोली में.
मुंह में राम बगल में छुरी, कितनी मिठास है तेरे बोली में. अरे सुरमा, मैंने तो तुझे कई बार देखा वो आसाराम बापू के खोली में.
ओके.
हा?
आसाराम बापू.
अंगा पाहायला तेल लावाले.
अगं बाई.
हा, तुला काय वाटतं? हा, वेरूळची लेणी कुठं अजंठा माहित आहे?
अजिंठा.
वेरूळची लेणी कुठं अजंठा माहित आहे? वर कसा काढावा गळ्यातला कंठा माहित आहे?
हा.
पुजाऱ्याचं काम करे त्या मंदिरात जाऊन निनाद कसा दाखवा इले का घंटा माहित आहे?
घंटा माहित आहे.
पैरों में बांध के घुंगरू बांध के नचाऊंगी. अरे छोड़ना, तेरे जैसे कई आए और चले गए. तू कौन से के खेत की खेबर?
अरे हा.
खोबर जड़ी है. फुट हवा आने से तुझे क्या लगता है? फुट मेरे जैसी कोई बाई नहीं है, मेरे जैसी कोई तोफान शायरी नहीं. हे करा लागते मले. हा, चबर चबर नको करू, दोनही बोट टाकीने फलकवीन.
माझा कावा.
जबान हे चबर चबर करते जबान, काही वाईट नाही बोलणार आहो.
असा जबान. फलकवा.
हा, तो गेला जमाना जुना, काळ आला आता साडी आणि चोळीचा.
बरोबर.
तो गेला जमाना जुना, काळ आला आता साडी आणि चोळीचा.
चोळीचा.
लोक समजते शिमग्याला सण आला होळीचा.
हा.
राहणार आहे कानप्यात, नाव सांगते इटगावच्या झाडीच्या.
अगं बाई.
अक्कल नाही कवळीची, नखरा पाहण्या बद्या भळीच्या.
अगे
हा, वा रे वा,
हाय हाय हाय. बज्जा घोडी.
हिची आदतच तशी आहे. हिची आदत कशी आहे? होती तुझ्या जानी जवानी खूप उत्माती केलीस.
उंच उंच गेली.
होती तुझ्या जानी जवानी खूप उत्माती केलीस. काम भागवण्यासाठी कासरे काही जणाच्या हाती दिलीस.
अगं बाई.
कळ काय की नरम पाहिलं काही मासले. कळ काय की नरम पाहिलं काही मासले. काही रंगाचे ब्रश आपल्या जिभेवर घासले.
घासले घासले कसली.
वाईट कोणी म्हणू नये म्हणून खाते कसम राखीची.
कशी?
वाईट कोणी म्हणू नये म्हणून खाते कसम राखीची. आणि त्याच्याच हातानं करते सफाई महिन्यातून आपल्या टाकीची.
ओके मा.
हा, एवढी तुझी टाकी गंदी होते का?
टाकी.
हा, थांब ना जरा, तुले चरचर चरचर करून राहिली, सांगतो तुले, दाखवतो जरा बाराचा भाव. हा, मैं एक झोका हूं ठंडी पवन का. अरे मैं एक झोंका हूं ठंडी पवन का, आ पंछी हूँ नील गगन का, हंसना है मेरा मुहाल, हसीनो फेंको न मुझ पे जाल। गुड बाय नमस्ते सलाम सत श्री अकाल. अरे गुड बाय नमस्ते सलाम सत श्री अकाल.
मैं एक धोखा हूँ ठंडी पवन का, मैं नाच लाया हूँ ठंडी का, मैं नाच करता हूँ ठंडी पवन का, मैं चालू ढाका हूँ ठंडी पवन का, मैं काला देना। गुड बाय नमस्ते सलाम सत श्री अकाल, गुड बाय नमस्ते सलाम सत श्री अकाल.
आता कशी आहे ह्या बाईची सवय कशी आहे सांगतो मी.
कशी? सांगा.
2 महीने इधर उधर घूमी बाजार, 2 महीने इधर उधर घूमी बाजार, देखो तो रंग ढंग ये नखरे हजार, कहता है सारा ब्रह्मांड बता दे क्या क्या किए तूने कांड.
2 महीने क्या किए?
2 महीने इधर उधर घूमी बाजार, देखो तो रंग ढंग ये नखरे हजार, कहता है सारा ब्रह्मांड बता दे क्या क्या किए तूने कांड.
ओहो. क्या क्या?
अरे कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह, अरे कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह,
कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है यार, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है यार.
अरे 2 महीने इधर उधर घूमी बाजार, देखो तो रंग ढंग ये नखरे हजार, कहता है सारा ब्रह्मांड बता दे क्या क्या किए तूने कांड. कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रान, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रान.
कैसे है तुझे तू झूठी है यार, कैसे है तूने तुझे झूठी है यार.
आता कशी राहिली म्हणाल मला तिकडे जाव दिले ना रान म्हणलं, ह्याइले ह्या पागल कटपागलला मी रान म्हणतो ना आपल्या तोंडाचा पायखाना करतो.
नाही.
तुझ्याजवळ का नवीन आहे व? तुझ्याजवळ नवीन काय? या घडीचे धारी भारताचा नकाशा सर्वांना माहित आहे.
हो.
हा भारताचा नकाशा तुझ्याजवळ कोणता नवीन आहे? काय विशेष काय आहे?
नाही.
कोण कोणाले म्हणते?
कोण?
धोब्याच्या सांगण्यावरून प्रभू रामचंद्राला सीतेला वनवासात पाठवली, म्हणजे अग्निपरीक्षा दिली.
अच्छा.
तो राम समजला का रे म्हणे उष्टी बायको ठेवणे वाला. त्यावेळेचा दृष्टांत आहे. तेव्हा तो म्हणते 2 महीने इधर उधर घूमी बाजार, अरे देखो तो रंग ढंग ये नखरे हजार, कहता है सारा ब्रह्मांड बता दे क्या क्या किए तूने कांड, कैसे रखू मैं तुझे क्योंकि झूठी है तू रांड.
असं
मी नाही म्हणत तुले रांड म्हणून आपल्या तोंडाचा पायखाना नाही करत. तुले का वाटते डबका मारून खाते कोण रे तुले?
नाही.
चबर चबर करते एक दाबुनिया शिवून देते एका दिवशी तोंड का तुझ्या. जास्त मगरावून राहिलीस का? ऐक का म्हणतो. ओ तुझको मैं कैसे बना दूं, कहता है सारा जमाना.
कैसे मैं तुझे बना दूं, कहता है सारा जमाना.
तो मैंने
कैसे मैं तुझे बना दूं, कहता है सारा जमाना.
ओ तो मैंने अरे तुझको मैं कैसे बना दूं, कहता है सारा जमाना.
कैसे मैं तुझे बना दूं, कहता है सारा जमाना.
अरे किस किस के मुंह को मैं रोकूं, कहता है सारा जमाना.
किस किस के मुंह को मैं रोकूं, कहता है सारा जमाना.
अरे किस किस के मुंह को मैं रोकूं, इज्जत है वही है जमाना.
किस किस के मुंह को बना दो, कहता है सारा जमाना.
जिकडे पहा तिकडे मला बोलायला लागले. अरे कोणा कोणाला तोंड देऊ? ह्या अशा बायको पायी लोक तोंडाचा पायखाना करू.
काय?
ओ किस किस के तुझे बना दो, कहता है सारा जमाना.
अरे समझा क्या मुझको तू भान, बता दे क्या क्या किए तूने का, कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है राह. अरे कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है राह.
कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है ना. कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है ना.
अरे 2 महीने इधर उधर घूमी बाजार, देखो तो रंग ढंगे तेरा जरा, कहता है सारा जमान, बता दे क्या क्या किए तूने का, कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है रात, कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है रात.
कैसे रखूं मैं तुझे, तू झूठी है ना.
कैसे तुझे ये झूठी है राह।
जेव्हा प्रभू रामचंद्र म्हणते या बायको पाय मला तोंड दाखवायची जागा नाही राहिली रे, काय करू, ये औरत कलंकिनी खातिर रखना पाया मैं मर्यादा, ये औरत कलंकिनी खातिर मैं रखना पाया मर्यादा, कैसे कहूं मैं अपना, कैसे कहूं मैं तुझे पुरुषोत्तम, हाँ क्या करूं मैं हद से ज्यादा, क्या करूं मैं हद से ज्यादा, क्या कहता हूं सुनिए जरा। ओहो औरत कलंकिनी खातिर रखना पाया मैं मर्यादा,
औरत के रंग लगा रखना पाया ज्यादा।
औरत
औरत के रंग लगा दे रखना पाया दादा।
कैसे कहूं मैं पुरुषोत्तमा, कैसे करूं मुख से वादा,
कैसे कहूँ मैं पुरुषा, कैसे करूँ मैं वादा।
ओ कैसे कहूं मैं पुरुषोत्तमा, कैसे करूं मुख से वादा,
कैसे करूँ मैं पुरुषा, कैसे करूँ मैं वादा।
या करी है कमाल, बता दे क्या क्या किए तूने का, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह,
कैसे रखूं मैं तुझे ये झूठी है राह, कैसे रखूं मैं तुझे ये झूठी है राह।
अरे 2 महीने इधर उधर घूमी बाजार, देखो तो रंग ढंगे नखरे हजार, कहता है सारा ब्रह्मांड, बता दे क्या क्या किए तूने का, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है राह,
कैसे रखूं मैं तुझे ये झूठी है राह, कैसे रखूं मैं तुझे झूठी है राह।
तुला का वाटते हा तुझ्यासारखी बाई नाचन टिपली, हा बुधवार बुधवार 8 दिवस झाले शहाजबान शिकवते, खाते कोण, हा बाईची जात हो म्हणून तुझी इज्जत झाकत ठेवतो, बाईची जात समजून तुझी इज्जत झाकत ठेवतो, नाही तर आता एक दोन पोरो करून द्याची अंगात ताकद ठेवतो।
ढीला हो का व ढीला? हा ढीला हो का?
हिला म्हणते का वा?
बाईची जात समजून तुझी इज्जत झाकत ठेवतो, नाही तर आता एक दोन परू करून त्याची अंगत ताकद ठेवतो. परवा नाही त्याची पैसा लागो किती रक्कम, परवा नाही त्याची लागो किती रक्कम, आणि एकतरी वेळ देईन तुझ्या हातात लाल चोचीच्या निक्कम. अरे 2 महिने खावील बिना तो कैसी रही होगी तू बता. 2 2 महिने नवरे सोडून राहते ते बायको कशी असेल? अरे बायको बिजली बारा शिवार निजली, कोणा ठिकाणी सुजली हे मी जाणतो.
हा हो.
तुझे रंगचाळे मला माहित नाहीत का? कोणाला शिकवते तू? कोणाला शिकवते? 2 महीने खाविल बिना तो कैसी रही होगी तू बता. 2 महीने खाविल गया तो कैसे रही तू? हो क्या इंतजाम किया था, फिर देखो तेरी महानता. हो क्या इंतजाम किया था, फिर देखो तेरी महानता. क्या इंतजाम किया था, क्या देखो तेरी महानता. है अरे सबकी है नीना, अरे नीना दा सबकी डिमांड, बता दे क्या क्या किए तूने का, कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. अरे कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. अरे कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. कैसे रखूं मैं तुझे तू झूठी है रा. आज तो तेरा तोबा मचा छोडूंगा. तुला का वाटते तुझ्यासोबत कार्यक्रम नाही आहेत? अरे 5 कार्यक्रमात अजून तुझ्यासोबत.
हाँ.
हा, तंगडीवर तंगडी मारून नाही फलकवलं तर लक्षात ठेव, चांगले दात वाजवून येशील. हा, आज तो तेरा तोबा मचा कर छोड़ूंगा, जैसे ये शेरनी को जाल में फंसा कर छोड़ूंगा.
अरे वाह.
तेरे तो पैरों में बांध करके घुंघरू, तेरे तो पैरों में बांध करके घुंघरू, इस महफिल के सामने तुझे नचा कर भी छोड़ूंगा.
हाँ. क्या बात है.
तुले का वाटतोय ढिला? हा, पाय ना, हा कशी सोय करता तो. हा, मंगांपासून काही बोलली नाही, भबकली नाही कोंबडीवाणी म्हणून, नाही तर तुले अंड्यावर नाही आणलं असतं तर मी.
सोय करत आहे.
हा, तुले का वाटते? वा रे वा. आता दुसरा गाणं आहे, कव्वाल्या पिक्चरचे गाणे म्हणते म्हणून का शहाणपण शिकवते का वा? पिक्चरचे गाणे म्हणवते गाणे म्हण ना शायरीचे, पिक्चरचे गाणे म्हणते, कव्वालीचे गाणे म्हणते, ते हो का? बुधवार बुधवार रात दिवस त्याला शहाणपण शिकवते, माझ्यासारख्याला शिकवायचा ते असतील कोणी अलवे जलवे बोटरे, अलवे जलवे बोटरे असतील त्याला शिकव. म्हणतो ना वेळ आहे ना, थांबा ना. नाही नाही नाही, तसं नाही, माझा फर्ज मला पूर्ण करावा लागेल, नाही तर माझी कमी पण आहे. तुम्हाला काय, मी अरे 10 वाजता बरोबर तुमचा काम करून दिलं म्हणजे झालं. परमात्माचा एक गाणं म्हणतं, लावण्या होतील, तुम्ही टेन्शन नको घ्यायला हो. हा, मला माहित आहे पिण्यामध्ये का पाहिजे तर. हा, अरे हो, आई बहिणीसाठी पोवाडा म्हणतो ना, बाबा जुमदेवजीचा गाणं म्हणतो ना, मला उत्तर तर देऊ द्या, नाही तर तुम्ही म्हणाल मजा नाही आली. हा, बाई संग गंमत असली तर कशी होते, कमरीवर लात मारावं लागते पहिले, तेव्हा सिद्ध होते. आता हिची आदत सांगतो तुम्हाला कशी आहे.